प्रवक्त्याचं काम आहे तोंडाने उत्तर देणं, तोंडाने आपली भूमिका मांडणं, ना तर हातपाय चालवून मारामारी करून उत्तर देणं. पूर्णपणे प्रवक्ता या पदाला या माणसानं काळीमा फासला. मारामारी करून एखाद्याचा जीव घेईपर्यंत, त्याला संपवण्यापर्यंत जर तुम्ही जात असाल, हे अत्यंत वाईट आहे, निषेधार्थ आहे. महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे. एक अनैसर्गिक युतीतून जन्माला आलेलं हे अपंग सरकार आहे. हे सरकार अपंग यासाठी आहे कारण ते सतत दिल्लीची वारी करत असतं, गुजरातची वारी करत असतं आणि जर तिकडनं निरोप आला तर हे महाराष्ट्र चालत असतं.
नाही, नाही, राज्याच्या कृषी मंत्र्यांना जमत असेल तर आम्ही तर सर्वसामान्य नागरिक आहोत, आम्हाला नक्कीच आम्ही प्रयत्न करू की जमतायत का, पण या पत्त्यातून आम्ही कर्जमुक्ती होती का तेही पाहतोय.
रोहित पवारांनी एक व्हिडिओ ट्विट केला, तो व्हिडिओ होता कृषीमंत्री कोकाटे यांचा. ते चक्क विधान भवनामध्ये रमी खेळताना दिसले आणि त्यानंतर महाराष्ट्रभर यावर एक संतापाची लाट उमटलेली दिसली. याच गोष्टीवरून सूरज चव्हाण आणि जे काही छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्यामध्ये मारहाण झाली. विषय होता की तटकरेंच्या समोर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यांनी पत्ते फेकले आणि त्यातून राग आला आणि त्यानंतर त्यांनी त्यांना जी मारहाण केली ती सगळ्यांनी पाहिलेली आहे. यावर मराठा कार्यकर्ते काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय ते मी जाणून घेणार आहे. काय सांगाल, कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे, काय सुरू आहे महाराष्ट्रात?
नाही, हे जे चित्र आहे ते ना यशवंतराव चव्हाणांपासून सुरुवात झालेल्या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांच्या विचारधारेची आहे, ना संत परंपरेची आहे, ना शिवाजी महाराजांच्या आदर्शाची आहे, ना महात्मा फुले आंबेडकर आणि शाहू महाराजांच्या कामकाजाची आहे. हे सगळं जे चाललंय ते का चाललंय, कशासाठी चाललंय, याचा परिणाम काय होणार आहे आणि जनता ही मतदानातून नक्कीच व्यक्त होते. तुम्ही काही करा, मतदान घ्यायची वेळ आल्यानंतर जनता मत व्यक्त करते, परंतु मत व्यक्त करण्या अगोदर तुम्ही एखाद्या माणसाला सर्वसामान्यपणे निवेदन देत असताना जर अशा पद्धतीची वागणूक देत असाल की निवेदन दे आणि नंतर तुला बुक्क्या मिळणारच आहेत काय, तर अशा बुक्क्या मारायची जी पद्धत आहे ना ती बंद करावी आणि लोकशाहीला धरून ह्या सरकारने असेल किंवा जे कोणी पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील त्यांनी वागावं. पोलिसांनी मात्र एक नक्कीच आहे, पोलीस असेल, महसूल प्रशासन असेल किंवा कोणी असेल, अशा पद्धतीने हे जे काही प्रकार चाललेत याला त्यांच्या कायदे कानून आणि नियमांमध्ये बसून त्यांनी योग्य ती शिक्षा करावी.
महाराष्ट्राच्या आदर्शाची तुम्ही आता गोष्ट सांगितली, तुम्ही कोणाचा आदर्श घेतला? हातात पत्ते दिसत आहेत.
नाही, नाही, पत्ते एवढ्यासाठीच आहेत की ह्या पत्त्यांमधनं आपण लहान मुलांना सुद्धा खेळायला देतो. त्याचा उद्देश एक असतो की त्यावेळेचं ते मुलांना वेगवेगळ्या ह्याच्यातलं करावं, राजा काय आहे, राणी काय आहे, एक्का म्हणजे काय, तुर्री म्हणजे काय, आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जोकर काय असतो. तर जोकर आपण मेरा नाम जोकरही पाहिला, तो जोकर सगळ्यांना हसवतो स्वतःला त्रास घेऊन. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जे रमी खेळणारे सापडलेत त्यांनी ह्या राज कपूरचा जो रोल होता की स्वतःला मातीत घालून किंवा नुकसानीत घेऊन जनतेला हसवावं, जनतेला आनंदी करावं. आणि कृषी खातं हे एवढं चांगलं खातं आहे की त्याच्यामधून निश्चितपणे ह्या जगाचा पोशिंदा जो शेतकरी आहे त्याला माध्यमातून, बियाण्यांच्या माध्यमातून, खताच्या माध्यमातून आणि ज्या काही सोयी सुविधा ज्या कृषी खात्याकडनं आहेत त्याला अनुदानही भरपूर असतं. तर कोकाटे सरांना माझं आव्हान आहे की तुम्ही खरंच खातं हे समजावून घ्या. हे लोकांना न्याय देण्याचं खातं आहे आणि ते खातं आहे ना, तुम्ही ह्या राज कपूरच्या रोलसारखं वागा, तुम्हाला निश्चितपणे त्याचा आनंद मिळेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही बदनाम होण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहात, तर शेतकऱ्याला बदनाम तुम्ही झाले बदनाम म्हणजे शेतकरी बदनाम होतो, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला फायदा देण्याचं काम करा, असं माझं त्यांचं आव्हान आहे.
कालच्या प्रकाराबद्दल मारहाणीचा व्हिडिओ महाराष्ट्राने पाहिलाय, काय वाटतं तुम्हाला?
मराठा समाजावर वारंवार होणारे हल्ले या 2 आठवड्यातच दोन दोन ठिकाणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्या किंवा पदाधिकाऱ्यावर जे हल्ले झाले ते अतिशय चिंतेची बाब आहे ती आणि संबंधित हल्लेखोरावर ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी. या सर्व घटनेचा मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा महासंघ तीव्र शब्दात निषेध करीत आहे.
नक्कीच. काय सांगाल, सूरज चव्हाणवर आता सध्या कारवाई केली, अजितदादांनी ट्विट करून सांगितलं की पदाचा राजीनामा द्या, ही कारवाई केली त्यांच्या पक्षाकडून.
सूरज चव्हाण अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रवक्ता होता. प्रवक्त्याचं काम आहे तोंडाने उत्तर देणं, तोंडाने आपली भूमिका मांडणं, नातर हातपाय चालवून मारामारी करून उत्तर देणं. पूर्णपणे प्रवक्ता या पदाला या माणसानं काळीमा फासला. अजितदादा पवार अत्यंत शिस्तप्रिय आहेत, कडक आहेत. अशा पक्षातल्या माणसाकडून, पदाधिकाऱ्याकडून ही अपेक्षा नाही. संविधानिक पद्धतीने जर तुमच्याकडे एखादं निवेदन आलेलं आहे, एखादी मागणी आलेली आहे, तर त्याला तुम्ही स्वीकारणं किंवा नाकारणं हा एकमेव मार्ग आहे. तर मारामारी करून एखाद्याचा जीव घेईपर्यंत, त्याला संपवण्यापर्यंत जर तुम्ही जात असाल, हे अत्यंत वाईट आहे, निषेधार्थ आहे. महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे, कारण आत्ता वारंवार महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने फ्री स्टाईल मारामारी, नंतर कॅन्टीनमध्ये मारामारी, पडळकरांसारख्या एका आमदाराकडून, त्याच्या कार्यकर्त्याकडून सभागृहाच्या आतमध्ये मारामारी, हे असे प्रकार वारंवार महाराष्ट्र होत आहेत. देवाभाऊ, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमची जबाबदारी आहे या सगळ्या लोकांवरती अंकुश ठेवण्याची. कारण जर सत्तेतलेच पदाधिकारी हातात कायदा घेत असतील तर मग अराजकता ही महाराष्ट्रात माजणार आहे. कारण ह्या सगळ्यांचंच अनुकरण सबंध महाराष्ट्र करत असतो. मग महाराष्ट्रातल्या जनतेने नेमकं घ्यायचं काय, की हातात कायदा घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे ते आपण करायचं? अशा पद्धतीने आता सध्या महाराष्ट्रातलं वातावरण होत आहे. खरं बघायला गेलं तर हे एक अनैसर्गिक युतीतून जन्माला आलेलं हे अपंग सरकार आहे. हे सरकार अपंग यासाठी आहे कारण ते सतत दिल्लीची वारी करत असतं, गुजरातची वारी करत असतं आणि जर तिकडनं निरोप आला तर हे महाराष्ट्र चालत असतं. अशी परिस्थिती या देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची करून ठेवलेली आहे. केवळ लोकांना गोळा करायचं, रोज उठून पक्षात प्रवेश घ्यायचे, हे करण्यापेक्षा देवाभाऊ तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राकडे आता लक्ष द्या. अजितदादा केवळ कार्यकर्त्यावरती निलंबनाची कारवाई करून भागणार नाही, दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही. कार्यकर्त्यांना कडक समज लेखी स्वरूपात दिली गेली पाहिजे आणि त्यांच्यावरती कायद्याने ऍक्शन घेतली पाहिजे, कारण जीवे मारण्याचाच हा प्रकार होता, त्या अनुषंगानं त्याला अटक झालीच पाहिजे.
सूरज चव्हाण यांनी माफी मागितली बघा हे सगळं झाल्यानंतर आज सकाळी.
बेशरम माणूस येतो, माफी कसली मागतो? एकीकडे तू धू धू धुतोस तिथे त्या प्रदेश अध्यक्षाला छाव्याच्या डोक्यात खुर्ची घालण्यापर्यंत तुमची मजल जाते, तुम्ही त्यांचा डोळा फोडता. आज त्या विजय घाडग्यांना डोळ्याला दिसत नाहीये एवढ्यापर्यंत त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. त्यांचा जर जीवच गेला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? अजितदादा पवार तुम्ही घेतली असती का? हे प्रकार होता कामा नये. अशी दिलगिरी व्यक्त करायची म्हणजे आधी मारायचं आणि मग रडण्याचं नाटक करायचं, हे असला फालतूपणा महाराष्ट्रात खपवून घेतला जाणार नाही.
डाव जमतोय का पत्ते दादा?
नाही नाही, राज्याच्या कृषी मंत्र्यांना जमत असेल तर आम्ही तर सर्वसामान्य नागरिक आहोत, आम्हाला नक्कीच आम्ही प्रयत्न करू की जमतायत का, पण या पत्त्यातून आम्ही कर्जमुक्ती होती का तेही पाहतोय. कारण आम्हाला असं वाटतंय की या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी पत्ते खेळून राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ते पत्ते खेळत असतील असा आमचा समज होता. त्यामुळे आम्ही स्वतः पण पत्ते खेळण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच. तर ह्या होत्या मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकारी यांच्या प्रक्रिया. कडक शब्दात त्यांनी सांगितलंय की नुसता राजीनामा मागून जमणार नाही, तर कडक कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.